स्पष्ट बोलणारे आणि मीडियाच्या समोर बोलतोय मला जाणीव आहे माझी समजत होते की जास्त कार्यकर्ते आले जा तर जास्त जे तुमच्या डोक्यात संभ्रम येत हा आपल्याला दूर करता हा कार्यक्रम आला हा पक्षाचा कार्यक्रम आहे आणि आज तरी आजच्या घटकेला तरी आपण त्या पक्षात आहोत हा सर <laughs> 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 तिला काय झालं हे दे मी देवेंद्र फडणवीस साहेब माझे खासदार आणि जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे स्वतःला सर्व सर्व मानणारे मानचे आमदार यांच्या समोर बसून त्यांना मी सांगितलं होतं की आम्हाला हे काम करता येणार नाही त्याची ही खालील आहेत वैयक्तिक मला माझ्या आई बद्दल बोललेलं सहन होणार नाही मी रेकुल राजकारण सोडेन ज्यांनी अशा प्रकारचे उद्गार काढले त्यांच्या स्टेजवर मी बसणार नाही हे जाहीर मी त्यांना सांगितलं कारण मागे लपवून मागे राहून आपण कुठल्याही खासदारकीला काम केलेलं नाही हे भारतीय जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी हे सांगून तिथून उठलो अरे खरं काय झालं आता खोलवर मी विचार करणार नाही आहे आणि बोलणारही नाही कधी घटना घडून गेलेली आहे त्यांचा पराभव झालेला आहे इतकं जर त्यांना खात्री होती आणि इतका जर कामाचा माझे खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं देवघर आणलं फलाना आणलं तमूक आणलं हे आणलं ते आणलं मोदीपेक्षा मी जास्त पैसे खर्च केले इथपर्यंत त्यांची मदत गेली होती करमाळ्यात एक्केचाळीस हजाराचा दा लीड पडला कसं माड्यात एक्कावन्न हजाराचा दा लीड पडला कसं आज टिमकी वाजवत जे जे फिरत आहेत की अठरा हजाराचा लीड फलटणला मिळाला जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला ते सिद्ध करता येणार नाही पण शेवटच्या दोन दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती आहे पिपाण्याची सहा हजार मतं जर फोडली सोडली अठरा हजाराच्या लीड बन सहा हजार गेले माझे बापूसाहेब किती राहिले बारा हजार बार। जास्त मत किती घेतली सहा हजार पैसे किती करतले काय मिळाले एवढी जर काम केली असती तर हे करायची वेळ आली असती तर देवेंद्र फडणवीस साहेबांना मी हेही चार वेळा जाऊन सांगितलं होतं की आपल्या नावाखाली या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन या जिल्ह्याचं रेव्हेन्यू प्रशासन हे आम्हाला साथ देत नाही आम्ही सत्तेत आहे का बाहेर आहे हे आमच्या कार्यकर्त्याला कळत नाही आम्हाला त्याची उत्तरं देता येत नाहीत हे मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं मला म्हणाले होते की तसं काही नाही वगैरे वगैरे होती म्हणजे तुमच्या मनात ज्या शंका आहेत आम्हाला न कळण्यात पत्तीस वर्षात राजकारण कळत नाही असं काही नाही येतात रोज होणारा त्रास हे संपलं की पहिले आता दहा तरी केसेस पोलीसच्या असतील आत्ता मी घरी गेलो हे सुरूच आहे त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की हा पक्षाने घेतलेला कार्यक्रम आहे आधी दादाना परवा आपल्यातले काही फुटल्यानंतर मी डायरेक्ट फोन केला होता की दादा आम्ही काय करायचं आहे आम्हाला निश्चित सांगा ज्यांना जायचं आहे त्यांनी गेले तर आमची हरकत नाही ना त्यांना पद द्यायचं काय कारण पद यायचं कारण काय भारतीय जनता पार्टीचा कामगार मंत्री येऊन सरकारी योजना इकडे राबवतो आणि जर आपल्या लोकांना की ज्यांचं रजिस्ट्रेशन ते का इमारतीचे कामगार काय ते आपलंच रजिस्ट्रेशन जास्त बोलवतच नसेल उलट कमी इन्क्वायरी लावून जर जाणार असतील तर आम्ही वागायचं कसं ते मी आत्ता आपली भावना आहे ती त्यांच्या कानावर घालणार माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांनी हे काढायचं का नाही हा निर्णय माझ्यावर सोडा की आत्ता काढायचं का दादाजी वेगळी वेळ घेऊन आपण काढायचं हे ठरू दादानी पक्ष म्हणून आपल्याला आदेश दिलेला आहे महिलांचा कार्यक्रम हा त्यांनी केलेला नाही आहे दादांनी मला सांगितलं होतं की तुम्ही रामराजे काळजी करू नका जे काही वातावरण आहे ते मी अर्थ खात्यातनं बदलून घेऊन महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न करणारे वगैरे तो कार्यक्रम त्यांच्या दृष्टीने महत्वाचा आहे आपल्याला आपल्या अडचणी महत्वाच्या आहेत इथं डायरेक्ट काल रात्री दहा वाजता मला कळलं आहे हे माझे खासदार निसर्ग हॉटेलमध्ये बसून दोन दिवसापूर्वी आपलं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा पहिला यादी येणारे हे सांगून गेलेली मग आपण युतीत राहायचं का नाही ते कोण ठरवणार हो हे देवेंद्र फडणवीसच्या फोवर गेलेत का का भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा ही वेगळी आहे विदर्भातली वेगळी आहे देवेंद्रची वेगळी आहे असं काही आहे का या सगळ्याचा ओहापो मी दादाना सांगणार आहे की आम्हाला उद्या तुमचे कार्यक्रम ऑफिशियली जे संपलेत ऑफिशियली त्यांचे कार्यक्रम काय महिला लाडकी बहीण कामगार तिथं आपल्याला कमीचं बोलता येईल आणि फक्त कार्यकर्ते तुम्ही आम्हाला एक अर्धा तास पाऊन तास द्या तिथं तुम्हाला बोलायची संधी मिळेल असं जर असेल तर उद्याचा कार्यक्रम घ्या नाहीतर आमची लोक येतील की नाही आम्हाला सांगता येत नाही एवढं स्पष्ट झाल्यावर ते म्हणाले की नाही तुम्ही आम्ही वेगळा वेळ देतो आपल्याला काय कार्यक्रम करू शेवटी काय करायचं आहे काय नाही ते आपल्या हातात राहिले नाही शरदराव भारतीय जनता पार्टीच्या राज्य पातळीच्या नेतृत्वाने त्यांचे कार्यकर्ते सांभाळायचं काम आलेलं आहे प्रशासनाला सांगायचं काम आलंय त्याच्यात सुधारणा झाली तर ठीक आहे आपल्याला काहीच कारण नाही आता प्रश्न तुम्ही जो उभा केला तीन महिन्यापूर्वी आपण तू तरी सांगितली तुम्ही काही सांगितले का एवढ